नमस्कार मित्रांनो, आपण एक पाहिजे तशी जाहिरात बघतोय. सेल्स रिप्रेझेंटेटिव्ह, चार जागा आहेत त्यांच्या. एफ एम सी जी क्षेत्रातील अनुभव असणे आवश्यक आहे. R A Masale Pvt. Ltd. मध्ये सातारा या ठिकाणी या सर्व जागा भरायच्या आहेत. संपर्क नंबर दिलेला आहे, ईमेल I D दिलेला आहे H R dot R A Masale at Gmail dot com. ठीक आहे. त्याच्याच खाली एक दुसरी जाहिरात आहे. सातारा, कराड, वाई, महाबळेश्वर, फलटण, माण, खटाव, कोरेगाव, पाटण, जावळी, खंडाळा येथे सेल्स एक्झिक्युटिव्हच्या दहा जागा आहेत. मेकॅनिक दहा जागा आहेत, हेल्परच्या दहा जागा आहेत, डाटा कलेक्शन एक्झिक्युटिव्हच्या दहा जागा आहेत. पगार दहा हजार ते इन्सेंटिव्ह, प्रवास खर्च वगैरे दिला जाईल. खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. संपर्क साक्षी ऑटो सातारा असं लिहिलेलं आहे बघा. तर या दोन वेगवेगळ्या जाहिरातीत पण आपण वेळेच्या अभावी आपण या मिक्स करून तुम्हाला दिलेल्या आहेत. तर दोन्ही जाहिरातीचा विचार करा, आपल्या मित्रांना पाठवा आणि हा चॅनल सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा, आम्ही बदल करू. हा चॅनल बघितल्याबद्दल धन्यवाद.